तर मित्रांनो, आपण आता जातोय स्पॉटवर. आपले एकच मिनिटात स्पॉटवर आपण पोहोचू.
त्यामध्ये आम्ही लॉकडाऊनमध्ये कोलब्या पकडायला यायचो. राम 25 आणि ही दगडीवरची मसनवटी.
शेवाल मित्रांनो जास्त आहे, त्यामुळं थोडं आपल्याला मेहनत पण जास्त करायला लागेल. बघूया आता आपल्याला किती जिताडची पिल्ले भेटतात. सोहिलची प्रोसेसिंग तर चालूच आहे. मित्रांनो आज आता या झापाराखाली एक सोहिलला जिताडा भेटलेला आहे. बघूया किती मोठा आहे, साईज बघूया जिताडाची पिल्लाची किती मोठी आहे. चांगल्या साईजचा आहे मित्रांनो जिताडा. बघा हा आपला पाचवा पिल्लू जिताड्याचा.
तिथं अजून एक
हे बघा काम 50 मित्रांनो, 5 जिताडे आपल्याला पटापट भेटलेले आहेत. प्रोसेसिंग चालूच आहे आपली पकडायची.
दोघे झापड
हा बघा, हा बघा एक छोटा आला. हा बघा किती कसं आलं. हा बघा दिसत पण नाही तो, हाताला तिकडले. हा बघा, हा बघा किती छोटी साईज आहे बघा मित्रांनो. कॅमेऱ्यामध्ये पण ती घेता येत नाही एवढी छोटी साईज आहे. सहावा आपला जिताडा. नखा आहे, नखा एवढा, बोटाच्या नखा एवढा जिताडा येतो मित्रांनो. मित्रांनो इथून सोईल तेवढेपर्यंत गेला. बरेच वेळानंतर आपल्याला पेर भेटले. बघूया आता छोटी आहे काय पेर मोठी आहे ती. एक जिताड्याचं पिल्लं भेटलंय त्याला. एवढा एरिया त्यांनी चेक केला, एकच पेर भेटली बघ.
आणि गोप्रोमधून आपण व्हिडिओ आता बंद केलेले आहे, कारण गोप्रोचा प्लास्टिक कवर नाही आहे आपल्याकडं, त्यामुळे भिजला तर वाट लागेल. तर आता मोबाईलमध्ये व्हिडिओ चालू केला. सोहिल आहे काय दाखव. सोहिल पाटीलचा कमबॅक चांगलाच राहिला आहे. हे बघ दोन भेटलेले आहेत, एक सोडून दोन दोन आहे. छोटी पेर आली ती मित्रांनो, ती पण गेली. बस चेक करते तो. एक आलती ती पण गेली पटकन, कारण छोटी आहे पेर, पिल्लं छोटं आहे जिताड्याचा, त्यामुळे ती राहत नाही अख्ख्यामध्ये. तो पण साईडचा पण घे. बघूया किती आज आपल्याला पेरी भेटतात आपण बघूच. आतापर्यंत एवढ्या भेटल्यात आपल्याला. तर मग एकच अख्खा आणलाय, दुसरा अख्खा पण पाहिजे होता, कारण ऋषभ होता सोबत आपले. ऋषभने व्हिडिओ केली असती, मी पण पकडले असत्या, पण आता एकच आहे, त्यामुळे आता काय कॅमेरा मीच धरतो. चला मित्रांनो, तिकडे एक भेटले सोहिलला पेर, बघूया किती छोटी आहे ती, कारण इथे छोट्याच पेरी भेटल्यात आपल्याला. जिताडीची पहिले छोट्याच भेटली, पण पडली वाटतं. अख्ख्यात अख्ख्यात ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ खालची घाल. ती बघा किती छोटी आहे पेर. पावसाने पूर्ण वाट लावली मित्रांनो. मित्रांनो इथे केले पुन्हा सुरुवात. एक साईडून सोहिल गेला पकडत, त्याला 4-5 भेटली जिताडीची पिल्लं. आता ह्या साईडून सुरुवात केली त्यांनी. हा बघा काय भेटलाय, फेक इकडे बघू दे. काहीतरी पकडलाय सोहिलने. बोईट आहे, छोटा बोईट. आणि मला बोलते जिताडा आला बोलते. छोटा बोट आहे, तो पण जाते आपल्या हातात राहील. आज थोडा आपला बॅड लक पण आहे मित्रांनो. गोप्रोमध्ये आज व्हिडिओ करणार होतो, अर्धवटच राहिली गोप्रोमधली व्हिडिओ. बघा बोईट, छोटा बोईट. हा बघा अजून एक फेकला त्यांनी, पण हा पण सोडून देऊ आपण. तर ही बघा इथं पण एक भेटले पेर आपल्याला जिताड्याची. मी गेले बोलते तो खालून, बघूया आता आहे का. ही बघा, ही बघा, आहे का? आहे ती बघ, ही बघ, ही बघ. थांब थांब थांब, ठेव. गेली असती खालून जात होती अख्ख्याची. बघा जिताड्याची पेर मस्त आहे साईज.
एकच इथं आखा मारला सोहिलनी आणि जिताडची पेर आली त्याला. एवढा एरिया त्यांनी अख्खा मारून चेक केला, एक पण पेर नाही भेटली आता. आणि इथे एकच मारला, पहिले यालाच भेटली. शेवटी नशिबाचा खेळ असतो, कुठे भेटतं ते कुठे नाही. सोहिल पाटील ऑन फायर आहे सध्या तरी. हे आहे काहीतरी आहे, जिताडच असेल काहीतरी होता मित्रांनो, बघूया. आहे तो पण गेला. आहे काय? हाय हाय हाय. छोटी बघा किती छोटी आहे बघा पेर. ही बघा, कॅमेऱ्यामध्ये दिसेल की नाही ते पण आहे संशय, एवढी छोटी आहे पेर. ही बघा, तो हातावर ठेवून दाखवेल आपल्याला. दिसते दिसते आरामात दिसते. किती छोटी मित्रांनो पेर होती. आम्ही पेर बोलतो मित्रांनो जिताडच्या पिल्लाला. तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. सोहिल पाटील आल्यावर 100% मित्रांनो मच्छी भेटत आपल्याला. आणि आता आपण जिताड्यांच्या पेरीनं आलोय आणि जिताड्यांच्या पेरी पण त्यांनी पकडून दाखवल्या त्याच्या स्पॉटवर आणून. सिक्रेट जागा आहे सोहिलची. सिक्रेट म्हणजे आमच्याकडच्या माणसांनाच माहिती आहे, बाकी कोण इकडे असं येत नाही कोण. मित्रांनो मस्त जिताड्याचे पिल्ले भेटलेत आपल्याला आतापर्यंत. अजून पकडू आपण. हे चेक केलं सोहिल? हा, एवढं सर्व चेक केलेलं आहे त्यांनी. तर आपण दुसऱ्या दुसऱ्या डबक्यात जाऊ आपण, त्या साईडच्या जाऊया आता आपण त्या साईडला. मोठा असेल असला तर साईज मोठी. आला काय मित्रांनो? आला, गेली बोलते इथं. कुठे पडले बघ.
लय बारीक
आहे आहे, मग भेटणं कठीण आहे आपल्याला.
हे बाय आहे.
हे बघा भेटले तरी पण. नजर काय आहे सोहिल पाटीलची, डेंजर नजर. असले जालीमध्ये पण दिसली त्याला पेर. दिसते काय? ही बघा जिताडची पेर, जिताडचा पिल्ला. दोन आलीत मित्रांनो. आम्हाला होप्स होताच इथे जिताडची पेल्ली येणार, कारण फांदीच मोठी होती झाडाची इथे टाकलेली. ही बघा साईज बघा मित्रांनो, काम 50 मित्रांनो, साईज बघा काय भारी आहे. बघा हे बघा हे बघ हे बघा तलमल करतात. आईच्या बघा मस्त भेटली, मस्त साईजची दोन भेटली जिताडी मित्रांनो. चोडपा होता चोडपा मित्रांनो. पाणी करते आता आपण चेंज, कारण थोडा खराब पाणी झालं आहे, पाणीच करतोय चेंज. आणि मित्रांनो जिताडी तुम्हाला बघायला भेटेल बघा, साईज बघा जिताड्यांची पेरींची, जिताड्यांची पिल्लांची साईज बघा मित्रांनो. काय व्हाईट जिताडा आहे मित्रांनो, कारण व्हाईट जिताडा जास्त करून साईज मोठी होतं पटकन व्हाईट जिताड्याची. हा असा ब्लॅक जिताडा दिसतो, त्याची थोडी साईज कमी होतं, त्याची साईज लवकर वाढते. पाणी चेंज करतोय आता, बघा पाणी आणलंय सोहिलनी. अशा हातात आणि सोड. बघा आता क्लिअर दिसत मित्रांनो. पाणी खराब झालं होतं मित्रांनो, तर जास्त पाणी खराब झालं की जिताडा मरतो मित्रांनो, जिताड्याचे पिल मरतात, त्यामुळं पाणी चेंज केलं. हे बघा छोटी पिल्लं खाली आली अख्ख्याच्या. मित्रांनो पाणी चेंज केल्यानंतर पुन्हा एकदा करता आपण सुरुवात, ती म्हणजे जिताड्यांची पिल्लं पकडायला. आणि सोहिल पाटीलनी ते सुरुवात केलेली आहे, तर बघूया पाणी चेंज केल्यानंतर आता आपल्याला जिताड्याची पिल्लं किती भेटतात. मित्रांनो सोहिल गेला इकडून पुढे आणि तिथे डबका आहे, त्याच्यात त्यांनी बघितला चेक करून आणि तिथे एक पेर भेटलाय. आवाज येते मला सोहिल पेर आले म्हणून. बघूया पेरची काय साईज आहे, बघूया आपण जिताड्याच्या पिल्ल्याची साईज बघूया किती मोठी भेटली. पटकन त्याला एक पेर भेटली बघा, मस्त साईज आहे, टाकून घेवा. तर या साईडला एक डबका आहे, त्याच्यात पाणी कमी आहे मित्रांनो. पिल्ला जिताडची भेटली तरच भेटतील, कन्फर्म नाही सांगू शकत. जास्त बोटांचेच पेर येतात बघा, बोटांची संख्या जास्त आहे मित्रांनो, भरपूर जास्त आहे बोटांची संख्या, त्यामुळे बोटांची पिल्लं पण जास्त आहेत सगळे ठिकाणी. आपल्याला फक्त जिताड्यांची पेर पाहिजे. आला एक, ओहो आ गया. हा बघा लय जिताड्यांची पेर आपल्याला. काम 50 मित्रांनो, मस्त जिताड्यांचे पिल्लं भेटत आपल्याला. दोन्ही डबक्यांमध्ये एक एकच भेटले आपल्याला, पण असे एक एक भेटले तरी पण काय प्रॉब्लेम नाही आपल्याला, खूप होईल.
मित्रांनो व्हिडिओ कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. कारण ह्याला पण भरपूर मेहनत आहे, कारण वाकून पूर्ण पिल्ले पकडायला लागतात जिताड्यांची आणि पूर्ण कंबर मोडून जाते मित्रांनो, कारण भरपूर कंबर दुखते. आणि हा बघा, हा बघा इथे एक डबका आहे, पण कोणतरी तिथून पिल्लं पकडून गेला असा वाटतोय. तरी पण आपण चेक करू, जर भेटला तर आपलाच फायदा आहे. बा खूप छोटी आले ही बघा, गेली ती पण खाली. बघ आहे का तिथं? नाही भेटू शकत, पाण्यात गेली डायरेक्ट. खूप छोटी होती मित्रांनो, आपल्या बादलीमध्ये एक पण पेरी एवढी छोटी नसेल तेवढी छोटी होती. त्याच्याहून पण मोठ्या भेटल्यात आपल्याला पेरी. ही बघा, ही बघा किती छोटी आहे, ही बघा किती छोटी आहे बघा तुम्हीच. नखा एवढी आपल्या बोटाच्या नखा एवढी पेर, तेवढी त्याच्यापेक्षा एक छोटी गेली पेर. जाऊया आता आपण ही खाडी पार करून त्या साईडला. त्या साईडला आपण ऑलरेडी झाडाच्या फांद्या टाकून ठेवलेल्या आहेत असं डबक्यांमध्ये. तर आपण त्या फांद्यांखाली आपण चेक करू आता जाऊन, जिताड्यांची पिल्लं बसलीत की नाही ते. तर बसली असली तर आपल्याला 100% भेटणारच, नाहीतर मग आपण तिथून डायरेक्ट जाऊ घरी. मित्रांनो आलो आता आपण दुसऱ्या स्पॉटवर आणि सोहेल पाटील करते सुरुवात इथून. पाऊस पण आला मित्रांनो, मोबाईल टाकला कवरमध्ये, एवढा क्लिअर दिसत नाही आता. बघू आपल्याला काय भेटत त्या स्पॉटवर किती पेरी भेटतात. काढ चल मोठा टायगर.
टायगर काढलं
कोणतरी मित्रांनो इथून झोलून गेलेला आहे ऑलरेडी, त्यामुळे जिताड्याची पिल्ली इथे भेटत नाही. तर 100% भेटली असते इथे, मला कॉन्फिडन्स होता फुल, पण इथे कोणतरी ऑलरेडी झोलून गेलेला आहे, एवढा कन्फर्म आहे. मित्रांनो आता करतोय मी सुरुवात पेरी पकडायला. तर बघूया आता किती भेटतात. सोहेलने जवळजवळ 20च्या वरती पकडल्यात पेरी, आता बघूया मला किती भेटतात. मित्रांनो काहीच नाही, या पाणीखाली 100% पेर भेटली असती, कारण मित्रांनो कोणतरी अगोदर झोलून गेलेला आहे, त्यामुळे काही पेर भेटली नाही. तरी पण आपण ट्राय करू इथे.
मित्रांनो 100% या एरियामध्ये औदुंबर घुसला असेल, कारण मित्रांनो त्याचीच झोलून अशी वाटतंय की इथे एक पण पेर ठेवलेली नाही त्यांनी. 100% इथे औदुंबर घुसलेला झोलायला. मित्रांनो बघूया आता पेरी. या बघा मला दाखवतो, छोट्या साईडला जाते ना,
लक्ष ठेव.
खाली थोडं. हे बघा साईज बघा पेरीची. फोटो काढ.
पाणी आहे ना पहिला.
हा बघा मित्रांनो मस्त भेटल्यात पेरी.
पाणी आण.
हे बघा पॉवरफुल. तर मित्रांनो आता मी व्हिडिओ करते एंड. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांची पेरी पकडायला तर खूप मजा झाली. मित्रांनो काही छोट्या पेरी पण भेटल्या, काही मोठ्या पेरी भेटल्या. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा. मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी मी आणेन. तर मित्रांनो चला पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय agrikoli, जय शिवराय.